हॅलो फ्रेंड्स, चला तर आम्ही निघालो सालबर्डीसाठी. मी आहे Akshay Tirale आणि माझ्यासोबत आहे आदेश पोटपोडे. तो आहे माझा साया, सॉरी साया म्हणजे मामभाऊ आहे, तर मी त्याला लाडाने साया म्हणतो. आणि हे रस्त्यात भेटलं आम्हाला शंकरजीचं मंदिर. या मंदिरात आणि मस्त नाश्त्याची सुविधा केली होती लोकांनी. उसळ आहे, अ, चहा आहे. आमच्या विदर्भात एक अशी खासियत आहे की तुम्ही सालबर्डीच्या यात्रेला निघाले तर तुम्हाला मस्त नाश्ता, मठ्ठा याची सोय केली असते जागोजागी. आता आम्ही पोचलो आहे मोर्शीमध्ये. मोर्शीचं बोर्ड दाखवलेलं आहे आम्ही. आता मोर्शीमधून निघालो. समोर समोर मोर्शीवरूनच काही किलोमीटरच्या अंतरावर सालबर्डी आहे. मी तसं तर निघालो आहे जळगाववरून, पण मी तुम्हाला जळगावचं तेवढ्या दुरून काही दाखवलं नाही, कारण की तो ब्लॉग खूप मोठा होऊन जातो आणि एवढा पाहता पाहता सगळ्यांना बोर मारते. त्याच्याने मी त्याच्याने समोर आपल्याला भक्तांची गर्दी दिसत आहे. इथे यांनी उसळचा स्टॉल लावलेला आहे. तरी आपण पाहू कसा काय एन्जॉय करतात ते. मस्त डी जे वगैरे लावले आहे, कोणी नाचत आहे, कोणी एन्जॉय करत आहे. आणि थोडंसं समोर गेलो, इथं लावला आहे मठ्ठ्याचा स्टॉल. तर आम्ही इथं थांबलो, मठ्ठा वट्टा घेतला. त्यांनी आम्हाला आग्रह करून थांबवलं. मठ्ठा पितो म्हटलं, मस्त गाणे मस्त चालू आहेत, मस्त मजा येऊन राहिली होती. आणि मठ्ठा पिऊन तेवढी मजा आली का तुम्हाला काय सांगू. आणि तसं पहिलेच तर उपास होता, अन सकाळपासून काही खाल्लं नव्हतं तरी निघालो आम्ही. तो आहे माझा साया, दोघंही पिऊन राहिलो आम्ही मठ्ठा. स्वाद मस्त आनंद घेऊन राहिलो मठ्ठ्याचा. आणि गाण्याचा तर काही विचारूच नका. एक काका जिथं मस्त दारू वारू पिऊन मजा करून राहिले, त्यांचा अलगच मजा चालू होता तिथं डीजे चालू असताना. बस मग तिथून अजून निघालो, मस्त मट्टा गिट्टा पेलो आणि मग निघालो आम्ही दोघंही तिथून समोरच्या रस्त्यासाठी. मग इथून टर्निंग मारला आम्ही. इथून चार किलोमीटर सालबर्डी आहे. इथून मग गर्दी पाहायला भेटून राहिली. गर्दी तुम्हाला काय सांगू, असे लोक असे लोक, अरे बापा पाच सहा लाखाच्या वर तर लोक. बस समोर पाहतो तर एक स्टॉल लागला होता, तिथं उसळ उसळ वाटणं चालू. तिथं काही आम्ही थांबलो नाही, कारण का आम्हाला काही जेवायचं होतं नाही. मस्त गाडीवर नाचून राहिलो, एन्जॉय करून राहिलो. समोरच जातो तर काय पाहतो तिथं होता टरबुजाचा स्टॉल लागला. मग म्हटलं फुकटमध्ये आता गेला खाऊन, कारण का टरबूजचं थोडंसं पाण्याचं बसलं म्हणजे थोडंसं थंड वाटते. उतरलो मग गाडीच्या खाली, गेलो तिथं खाऊन पाहतो म्हटलं. पहिले पहिली फोड घेतली तर हा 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 एक खाल्ल्यावर असं वाटलं का अजूनही खातच राहा. पण उपास होता त्याच्याने जास्त काही खाल्लं नाही. सकाळपासून उपाशी होतो. म्हटलं काय उपासात ते खाणं ना फालतू, ते उपासाचं नाव करणं पोट भरून काही फायदा नाही. मग म्हटलं पहिले खाऊन पाहिली. त्याला म्हटलं तू खाता काय? तो म्हणे मी नाही खात. म्हणलं नाही खात तर कोणाचं अडून राहिलं, मी खातो ना, आपल्याला जाते ना. आ हा हा काय पाहा लागते. बस खाल्लं खाल्लं. लोकही मस्त येऊन राहिले, थांबून राहिले. काही असो सुविधा मस्त केली होती. एवढं मोठं टरबूज देणं म्हणजे काही सोपं आहे का? कोण देते एक टरबूज वीस रुपयाचा? देत तर कोणी देत नाही. त्यानं एवढ्या जनतेसाठी, एवढ्या लोकांसाठी टरबूज फुकट वाटून राहिले होते. लय मोठी गोष्ट आहे. पण काही असो आपल्या विदर्भात काही नाही अलगच आहे सालं. लोक काही जे देवधर्म करते ना मनापासून करते, जे वा- मनात आलं ते वाटते. आता उसळी वाटणं हे वाटणं काही सोपं आहे काय? पैसे लागतेच लागते. मला लय आवडलं. मी मी अजून भिडलो खाले, एकानं काही मन भरलं नाही. म्हटलं आता जमलं, आता निघावं म्हटलं इथून, कारण का आम्ही समोरही जायचं होतं आणि दीड वाजला होता टाईम, दीड दोन वाजले टाईम झाला होता आम्हाला. घरून पहिलेच लेट निघालो.
मग बसलो गाडीवर, चला म्हटलं. समोर तर एवढी मजा आहे का तुम्ही हसू हसू परेशान होऊन जाल. आणि देवदर्शनही मस्त केलं आहे, गर्दी वगैरे तुम्हाला चांगलं दाखवणार आहे मी, फक्त ब्लॉगवर बनून राहा. मग आलो पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये पाहतो तर गाड्याच गाड्या, भेवतं बोललो होतो, म्हटलं गाडी चोरून तर नाही जाणार, कारण का एकुलती एक गाडी आहे आपल्याजवळ, कशी दिली आहे भावानं घेऊन, हे राहते का नाही राहत बा. मग लावली गाडी, ते बी पार्किंगचे पैसे काय म्हणे तीस रुपये, आपल्या इकडे दहा रुपये घेते आणि हे तीस रुपये. म्हटलं घ्या लुटा गरीब आले, जाऊ देवा म्हणलं काय करतो, काही हे नाही उपाय नाही होता म्हणून तीस रुपये देऊन दिले, गाडी लावून दिली. मग तिथून पाणी वाणी मारला मी तोंडावर, निघालो. मग इथं दिसलं समोर एक मंदिर, मंदिर तर शंकरजीचंच असन म्हणा ते. इथून यात्रा तर चालू व्हायची होती, पण हे स्टार्टिंगचं होय. इथं लोकांना गाड्या वगैरे लावल्या, इथून पार्किंग वार्किंग चालू होते. मग इथून एवढा टर्निंग आहे, तिथून समोर नद आहे. नद गेल्यावर तिथं नदीत लोक आंघोळा करते, कोणी काही करते, बम लेडीज असो जेंट्स असो काही फरक नाही पडत, सगळेजण आंघोळा करते. त्याच्यात काही फ्रेंड्स लोक म्हणजे ओळखीचे फॅन्स वगैरे भेटले, ते हात दाखवून राहिले, तेवढंच आनंद भेटते आपल्याला. कसं आहे, आपण फक्त प्रेमाचे भुकेले आहे, आपल्याला थोडेसे जरी दोन तीन फॅन भेटले त्यांना आपल्याला हात जरी दाखवला तर मी एकदम खुश होऊन जात असतो, बस काही नाही पाहिजे. आणि इकडे गडत असे मोठे मोठे होते का असं वाटते का तिथं कधी जाऊन कधी नाही. आणि ऊन एवढी तपून राहिली होती. मग इथून लागली यात्रा, म्हटलं चला आता काहीतरी तुम्हाला दाखवावं नवीन. यात्रा अशी असते, दुकानं त्याच्यात गाठ्या, ते रुद्राक्ष माळा भल्ला आवडते आपल्याला, पण असं वाटते काय घाला एकदमच लोक देव धार्मिक समजून घेन. मग इथून निघालं, तिकडून काहीतरी दाखवून राहिलं मी, आभाळ आहे तिथं, आभाळ तर असतेच म्हणा, दुकान आहे चांगले. मग इथून आलो समोर, इथं फुगे उग्याचे दुकानं होते. मग इथं आता पोरी बारीचं कसं आहे, पोरी तर दिसतेच, पण पोरी आपण जास्त पाहत नाही, कारण देवा ठिकाणी आल्या तर काय म्हणा तू काय पोरी पाहायला आला काय, त्याच्यात उपास होता मले, म्हणून म्हटले फालतूचे कामं काही आपण करावं नाही, सीधं सीधं आपलं देवदर्शनाला निघा. इकडल्या साईड नाही लोक, इकडे पार्किंग आहे, इकडे प्रेमाचे मटका कुल्फी म्हणते, कुल्फी उल्फी काही खाऊ नाही म्हटलं. इथं आहे मग स्वागत, हार्दिक स्वागत म्हणते तुमचं, चंदन अभिनंदन. हे आहे गेट. टोरड्या वड्या होत्या तर गर्लफ्रेंड तर काही आहे नाही, म्हटलं काय घ्यावं कोणासाठी म्हणून काही स्टोर टोरड्या काही घेतल्या नाही. इथं होतं नावा गिवाचं ब्रेसलेट काढून देत होते, लय रंगारंगाचं आहे, असं पाहायला भेटते आपल्या विदर्भात ना, मजाही मजा आहे. कंगन वंगण टोरड्या वगैरे, आ हा हा खुश होऊन जाते. लग्न नाही झालं म्हणून सांगा, नाही तर बम घेतलं असतं बायकोसाठी, लग्न नाही झालं आणि त्याच्यात पोरगी नाही भेटून राहिली. पण जाऊ दे म्हटलं, यात्राच एन्जॉय करा. ते डमरूवाले होते भाऊ, डमरू घ्यायची इच्छा आहे वाजवा, पण म्हटलं लोक अवकाली समजन आपल्याला, म्हणून डमरू वमरू काही घेतले नाही. निघालो मग सरळ सरळ, लोक पाहून राहिलो, मजा येऊन राहिली मस्त. कोणी कल्ला करते, कोणी काही करते, कोणी देवाचे नाव घेते. हे तर काहीच नाही, आम्ही समोर तर अशी मजा आहे, कारण का तिथं भेटणार आहे मले माई गँग, म्हणजे जे फॅन लोक आहे आपले ते भेटले का आपलं अलगच माहोल असते, त्याच्यासोबत पुरा एन्जॉय करत असतो मी, ते पुरे खुश होऊन जाते. बस इथून गती गती आता माहोलच बनणारच होता. समोर समोर चला, तुम्हाला अजून माहोल दाखवतो खतरनाक. इथून असा माहोल बनणार आहे का तुम्ही म्हणजे व्हिडिओ स्किप करणारच नाही बिलकुल, पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण देवदर्शन दाखवणार आहे मी, पूर्ण सालबर्डी कसं असते, काय असते, कुठं कुठं काय आहे.
भोले भोले हर हर महादेव.
इथं आल्याबरोबर डफली बिफली वाजायला लागली. आपलं तर असं आहे का डफली वाजू ना काही वाजू, आपल्याला फक्त नाचायला पाहिजे. काही फॅन लोक फॅन्स लोक भेटले, ते म्हणते नाचाच लागते म्हणते भाऊ म्हणते. मग त्याच्यासोबत नाचलो, थोडंसं एन्जॉय केला मस्त. आपला विषय गंभीर आहे, आपल्याला नाचायलाच पाहिजे, नाचण्यात आपण लय. आणि इथून होतं पहिली पायरी. पायरी हे आहे तीर्थ तीर्थक्षेत्र शिवधाम. शिवधामची पहिली पायरी आहे. इथं लोक पाहून नारळ वारळ फोडते, पाया लागते. इथून अशी गर्दी भयानक का मायले लेकरू भारी माय कुठं जाऊन एखादा हरपले ना तर मोबाईल जर नसला ना तुमच्याजवळ, मोबाईल असून फायदा नाही, कारण का नेटवर्क इथं तुम्हाला भेटणार नाही. लोक इथून सीध्या रस्त्याने चालले, आम्ही हे कोण घुसलो कुठे कोण, कारण आम्हाला त्या नदीच्या काठावर जायचं होतं. चला पुढे अजून तुम्हाला दाखवतोच दाखवतो मी.
हे होय सालबर्डी.
इथे लोक पाय फाटला फाटला इथं पेपर पिऊन आला बाया माणसं इकडून चढून राहिले, काही इकडून चढून राहिले. पाहून पाहून आपण विचार होता चढाव का नाही चढाव, पण तरी म्हणलं चला जायचं आहे तर आलो आहे तर. आणि इथं साधा खाली गड्डा होता, सगळा गोटे काही जण वरत चढले, काही इथून चढून राहिले. कोणी यायचे हात यायचे हात देते चढलो बा. भावानं मला हात दिला, गेलो वरत.
चढलो चढलो चढलो.
आलो इकडे, मग इकडे पा तुम्हाला एक नदी दाखवतो. नाला नाला म्हणजे नदी होती, मस्त पाणी आहे, गोटे आहे मोठे मोठे, लय पाहण्यालायक नजारा आहे. असं समजा काय कुठं दिसत नाही इथं तिथं. इकडे आलो मग याले इकडे पाहू थोडंसं, इकडे लोकांना दाखवू म्हटलं थोडंसं.
हर हर महादेव.
मस्त देवाची
आता फोटो काढ लागते खाली.
चल ना. होय, ब्लॉक बंद करू का? चल चल चल, खाली चल, खाली चल, चल चल चल.
याले म्हणते नजारा, असं मन खुश होऊन जाते पाहिल्याबरोबर. तुम्ही खरंच एवढा सांगतो ना, पक्क या एवढा या नजारा पहा, असं मन खुश होते. सोबत जर आपली बायको किंवा गर्लफ्रेंड असली का, लोक म्हणजे कसं देवाचं जवळ ते येतेच येते, पण या नजारा पाहायला येते.
हे सालबर्डी का नजारा माहोल.
पूर्ण मस्त वाटते इथून का मन खुश होऊन जाते पूर्ण. मायाचं एक नंबर झाला. मी ड्युटी ड्युटीवरून परत आलो तरी बी तुम्हाला सांगतो ना, लय मन खुश झालं माया. चाट मारून आलो मी या गोष्टीसाठी. समोर तर लय माहोल येणार आहे अजून, तुम्ही चालत राहा, असेच पाहत राहा. आणि हा सर्वात मेन कसं आहे, लय मेहनत करून व्हिडिओ बनवला, थोडंसं लाईक सबस्क्राईब करा चॅनलले माया, तुमच्या भावाले थोडंसं सपोर्ट. आणि हा इथं भेटले आमचे फॅन काही इकडले जवळपासचे विदर्भातले, मग त्यांना आम्हाला जॉईन केलं, मस्त नारे वारे लावले, आम्ही देवाचं नाव घेतलं. मग थोडेसे आपले फॉलोअर्स वगैरे भेटले, मग त्यांच्यासोबत चाललो मग.
चला पन्नास रुपये पाव खुर्मा म्हणते.
घेता इकडे का वाटते तुम्हाला फुकट?
पचास रुपये.
चला, घेता इकडे का वाटी फुकट?
दगडात दगड लोक आहेत लोक. असं मस्त वाटून राहिलं इकडे येऊन. तुम्हाला काय सांगू,
अरे भागो रे. घेऊ काय महाराज तुमच्यासाठी?
काय होय ब्लाऊज चिमटे टिकल्या पिना
घेऊ काय तुमच्यासाठी? झालं का? काचे रे. अबे आपले माणसं कुठे गेले?
दिग्गय हा नजाराच नजारा म्हणेन, गोटेच गोटे, त्याच्यात पाणी. काय होय ते पहाड मोठे मोठे
क्या बडे बडे घोडे ते बाबा.
घोडे नाही ना बाबा, फत्रे आहे ना इथं. हा तिकडे मंदिर आहे वर, तर त्या तिकडे ते दिसून राहिलं. असं आलं का नाही जवळ?
आला ना तुम्हाला एका निघाला.
काका म्हणे कसं म्हणे, वाजवा एक ताल घ्या हलकाचा, घ्या बरं हलकाचा ताल.
हटो हटो नका. अरे आज का दिन है ताल लेने का, बाकी नहीं आएंगे फिर बाद में थोड़ी आता है दिन.
अरे बिलकुल वाजवा.
वा अरे भगत, ओ अरे भगत, पंप चांगला नाही वाटत बी इथं.
महादेव.
बोले बोले
घ्या घ्या टोले.
ह्या आहे म्हणे पांढरं पांढरं पाणी. आम्ही इकडे नदीच्या काठावर. चाल द्या. हा, माणसं भेटले म्हणे आपल्या इकडे. इकडे बसले आहे म्हणे ऋषी भाऊ लाल लाल चोच करून.
गप गप कुठे भेटतो?
गप आहे त्या नदी गाडी. चला. ह्या पूल आहे का नाही, उडान पूल. मनुका लागत असेल सांग जा कोणाले.
किलो किलो ने घेऊन येऊ आपण. बम बम बोले.
हर हर महादेव.
महादेव. चना भुईमुग. जय श्री महाकाल.
हो.
चला रे. आला आला एकदा हाय चालू दे.
देवा सपन पडल अन पडल देवा, देवा उठून बसल अन बसल देवा. शिव कैलासीच्या नाथा, शिव कैलासीच्या नाथा, तुझ्या वचनी गेलो गा महादेवा, तुझ्या वचनी गेलो. देवा सपन पडल अन पडल देवा, देवा उठून बसल अन बसल देवा.
शिव कैलासीच्या नाथा,
शिव कैलासीच्या नाथा.
बसला का रे आवाज?
अरे गेला आवाज. हर हर महादेव, हर हर महादेव.
वारे भगत,
वारे भगत,
बिगर फाटले भगत.
एक नमन गौरा पार्वती हर हर महादेव.
अरे बोले तेरे दरबार एक पुजारी आया है. अरे बोले तेरे एक पुजारी आया है.
दरबार
ऐसी दया करो भोलेनाथ, हर फूलों का लाया है.
ऐसी दया करो भोलेनाथ,
हर फूलों का लाया है. अरे बोले तेरे दरबार एक पुजारी आया है.
अरे बोले तेरे दरबार
एक पुजारी आया है. ऐसी दया करो भोलेनाथ, हर फूलों का लाया है.
ऐसी दया करो भोलेनाथ.
हर हर महादेव.
महादेव.
मला का पहिला नाव हमारे करे. चला भांग प्याले, भांग प्याले.
चला भांग प्याले. नाही इथं आहे भांग. घ्या गपई, घ्या गपई.
भांग पिता काय?
नाही बे, झोपून जाऊ आपण.
अबे, थोडीशी घेऊन चल ना दादा, थोडीशी घेऊन. अबे अरे तू चला रे. मजा नाही येत भांग पेले शेतात.
उद्या चाल.
हर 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 हर
महादेव.
भांग प्याले बे. तर
चला भांग पेतो म्हणते आता आमचे मित्रमंडळी. काय म्हणते गप्प?
जय श्री महाकाल. पाहिजे बोलल्या तुझ्या भांग पी घेऊन राहिलो, गंडलला नाही पाहिजे.
दरबार एक पुजारी आया है.
ऐसी दया कर भोलेनाथ, हर फूलों का लाया है.
ऐसी दया करो भोलेनाथ, हर फूलों का लाया है.
कंट्रोल कंट्रोल
घेऊ काय?
अरे बोले तेरे दरबार
एक पुजारी आया है. अरे बोले तेरे दरबार एक पुजारी आया है.
ऐसी दया हर फूलों का लाया है.
करो भोलेनाथ, ऐसी दया करो भोलेनाथ, हर फूलों का लाया है.
अरे बोले तेरे दरबार
एक पुजारी आया है. अरे बोले तेरे दरबार एक पुजारी आया है. ऐसी दया करो भोलेनाथ,
हर फूलों का लाया है.
पाणी पिता का रे? थकले असेल ना?
माणसं डंगरले रे, माणसं डंगरले.
पाणी घ्या, पाणी.
अरे फाटले रे जागेवर इथे रे देवा पाणी ना.
अरे भगत.
बोले बोले
गेजा टोले.
हर हर महादेव. स्पीकर फाटला रे. न्या चढून राहिलो आम्ही मोठ्या मोठ्या पायऱ्या. भल्ल्या दूर आहे म्हणते या. चालू चालू पाय झाले पुरे थंडे.
ये गर्दी.
हे होय गर्दी.
देवा तू या जावा मग घेतो म्हणते अर्धी.
पाय जा पाय जा आरामशी. आरामात आरामात चहा प्या आरामशी. उद्या चालू उद्या एखादा.
चला रे अरे भगत हर हर.
चला हर हर महादेव. अरे भोले तेरे दरबार एक पुजारी आया है. अरे भोले तेरे दरबार एक पुजारी आया है.
ऐसी दया कर भोलेनाथ
हार फूलों का लाया है. ऐसी दया करो भोलेनाथ हार फूलों का लाया है. अरे भोले तेरे दरबार एक दीवारी आया है. ऐसी दया करो भोलेनाथ हार फूलों का लाया है. अरे भोले तेरे दरबार.
हा, घे ना बे.
घ्या घ्या चाल घ्या चाल घ्या. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
लगा माझ्या माझ्या संग आणि चौऱ्याचा गळा
अन काय वैकीचं गाणं लावून बेकांत.
पाहिला सोड.
खाली आहे.
झोपायचं चालत जा. काय म्हणते?
देवा सपन पडल अन पडल देवा, देवा सपन पडल अन पडल देवा, देवा सपन पडल अन पडल देवा, देवा उठून बसल अन बसल देवा.
शिव कैलासीच्या नाथा, शिव कैलासीच्या नाथा, तुझ्या वचनी गुतलो गा
शिव कैलाशीच्या नाथा महादेवा, तुझ्या वचनी गुतलो देवा, सपन पडल अन पडल देवा, देवा उठून बसल अन बसल देवा. शिव कैलाशीच्या नाथा,
शिव कैलासीच्या नाथा,
शिव कैलाशीच्या नाथा हा महादेवा.
महादेवा तुझ्या वचनी. हे साले स्पीकर फाडून टाकते भातावर. अबे त्याच्यापाशी दिलं ना आता मोबाईल तो पाहिजे बरोबर.
चढता चढता झाली रात्र म्हणते का, आपण गड नाही संपला.
टाइम आहे अजून, जाऊ ना आता गती गती. अरे अरे अरे, इथून शॉर्टकट अंदर.
एवढे लाईन आहे, आम्ही आलो शॉर्टकट ना.
मला पहिले
हर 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 हर
थकले का रे? एक नंबर पार्वती
हर हर महादेव.
थंडावले का रे? स्पीकर फाटले राजो, आता काही रक्त राहिला नाही.
हा लोक चालले होते तिकडून, तिकडून लय गर्दी होती म्हणून आम्ही इकडून शॉर्टकट पाहिला एखादा असन म्हणून. आता आम्ही इकडून जातो शॉर्टकट न, जमलं तर जमलं जुगाड. इकडून जर आम्ही लाईनीत लागलो तर आम्हाला सकाळची इथं तीन दिवस लागून जाईल. इकडून आहे असा गड, गोटे गाटे समजून नाही राहिलं चढाव कसं काय कसं. बाबाजी आहे तिकडे उभे, बाबाजी म्हणते मला घेना का.
एक तर पयाला आमचा सोबती तिकडे, मी राहिलो खाली. मले पकड जा रे. अबे, जुती राहिली ना खाली. छोटू जुती भेटली.
छोटे स्पीड ना
पडता पडता वाचलो. हे पडलो होतो खाली तरी बूट गया गेला, एका पायातला राहिला फक्त.
काढून टाकायचा.
असे वाक्य होते गडावर आल्यावर. पुढून चाललो आता आम्ही गोट्या गोट्यानं. लय रिक्स घेऊन व्हिडिओ बनवून राहिलो.
व्हायरल होती रे बोल्या.
हे पा कशा खोल्या खोल्या आहे इथं बाय. हा कशा दऱ्या आहे.
गेला का पप्पी.
पडला का झोपला तर डायरेक्ट भेटतच नाही. हाय का का रस्ता का?
हर हर महादेव.
मी काय म्हणून राहिलो, जास्त काही रिक्स घेऊ नका. लोक तिकडे लाईन लावून आहे, आम्ही इकडे शॉर्टकट न पळत आलो. आता माहित पडते इकडे आमचा नंबर लागते नाही लागत तर. चला असं हे हा मेन ठिकाण. लोक तिकडे लाईन लावत राहिले, आम्ही इकडून पळत आलो.
बोल्या तू या गावी येता.
साय नजारा. मग आता कसं गर्दी कशी.
अरे बाला बाला आहे मोठी मोठी रिक्स.
हे आपले मित्रमंडळी मस्त गाणे म्हणून राहिले, मस्त एन्जॉय करून राहिले.
आहे फ्रेंड, आमचा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. लय मेहनत केली आम्ही.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हो हे नाही इथं दर्शन नाही करत काय?
दिसला म्हणे व्हिडिओ बनवणार मला. मी त्याला विचारत होतो म्हणे आज कुठं आहे म्हणून.
चा
ये उतर गया अभी भी भी तो भी.
चाललो आता आम्ही घराकडे. हे लाईन आता हे कधी लागते काय मी द्यायचा नंबर. लाईन काही संपून नाही राहिली. लाईन तर सरता सरून नाही राहिली का?
हर महादेव.
बाया इथंच बसले.